आमच्या शेजारच्या पाषाणकर आजी जवळजवळ 90च्या पुढच्या आहेत, पण अजूनही त्या तितक्याच उत्साहाने सण साजरा करतात. आणि दारासमोर रांगोळी काढायची आवड तर त्यांना इतकी आहे की त्या पहिल्यापासून एवढ्या मोठ्या फॅमिलीच्या होत्या की त्यांना स्वतःलाच 5 मोठ्या मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. आणि एवढ्या सगळ्यांचं करून त्यांचे दीर आणि जाव, त्यांची मुलं होती, एवढ्या मोठ्या फॅमिलीतल्या आजी होत्या, तरी पण त्या आत्ता 90च्या पुढच्या असून न थकता रोज ट्रॅव्हल करत असतात इकडून तिकडे, रिक्षाने का होईना, आणि ये जा करत असतात. आणि त्या त्यांच्या लेकीच्या घरी येऊन इतकी छान अशी रांगोळी काढताना त्या मला दिसल्या. मग काय तर माझ्या मनात आलं, आता ह्या आजींना इतकी एनर्जी आली कुठून, कारण इतकी ते छान त्यांचा हात अगदी थरथरही कापत नव्हता आणि इतक्या एनर्जीने त्या अगदी मन लावून त्या रांगोळी टिपक्यांची काढत होत्या. रांगोळी पण सुंदर झाली त्यांची. पण आत्ता शक्यतो कोणाच्या घरामध्ये इतकं वयस्कर माणूस रांगोळ्या काढताना दिसत नाही आपल्याला. आपल्याला दिसतात ते यंग पिढी सगळी रांगोळ्या काढताना आणि मजा मारताना.